देशिंग प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, नागरिकांची मागणी. कंत्राटदार व अधिकाऱ्यांचे तक्रारीनंतर लगबगीने कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न. बिले निघालेली अपूर्ण कामे पूर्ण करण्याकडे अधिकाऱ्यांचा कल, नोकरी वाचविण्यासाठी प्रयत्न. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी तातडीने आरोग्य विभागाचे अधिकारी व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना चौकशी करून तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानंतर लगेचच कंत्राटदाराने उर्वरित राहिलेला कामाचा सपाटा लावलेला आहे. जी कामे पूर्ण झालेली आहेत असे दाखविले, परंतु ती कामे जागेवर कुठेही अस्तित्वात नव्हती. ती कामे करण्यामध्ये कंत्राटदार व्यस्त आहे. अधिकाऱ्यांनी पाठीशी घातल्यामुळे कंत्राटदार गडबडीने कामे निकृष्ट पद्धतीने पूर्ण करून घेत आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंके यांना निलंबित करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. त्याचबरोबर रेन हार्वेस्टिंगचे दीड लाख रुपयाचे काम गायब केलेला कंत्राटदार पुन्हा एकदा परतला असून या विभागाची बिल काढणारे बेजबाबदार अधिकारी उपअभियंता माळी यांना नोकरीतून बडतर्फ करण्याची मागणी देखील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील काम भ्रष्ट पद्धतीने झाले आहे याची तक्रार पंचायत समिती कवठे महांकाळ येथे प्राप्त झाल्यानंतर संबंधित कंत्राटदाराने उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर यापूर्वी पेव्हिंग ब्लॉक होते, तेच पेव्हिंग ब्लॉक नव्याने घातले आहेत असे दाखवून कंत्राटदाराने अधिकाऱ्यांना टक्केवारी देऊन बिल काढून देखील घेतलेले आहे, हे उघडकीस आले आहे. देशिंग व परिसरातील ग्रामस्थांनी याचा पंचनामा करून याचे पुरावे आज जिल्हा परिषद सांगलीमध्ये दिलेले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्लॅबवर पावसाचे पाणी साठून राहते, या कारणामुळेच रेन हार्वेस्टिंगचे काम यापूर्वी झालेले आहे असे दाखवून पंचायत समितीमधील पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता माळी यांनी कंत्राटदाराला पैसे देऊन भ्रष्टाचाराला सरळ सरळ खतपाणी घातल्याचे उघडकीस आल्यामुळे खळबळ माजली आहे. रेन हार्वेस्टिंगचे काम न करताच उपअभियंता माळी यांच्या कर्मचाऱ्यांनी काम झाल्याचे दाखवून स्वतःचा देखील लाभ करून घेऊन कंत्राटदाराला लाखो रुपये मिळवून दिल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून उपअभियंता माळी व त्यांच्या कर्मचाऱ्यांवर निलंबनाची तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषद सांगली येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रुग्णालयाचे बांधकामाचे काम अपूर्ण असताना देखील काम पूर्ण केल्याचा दाखला देणाऱ्या देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांना सेवेतून निलंबित करावे. टक्केवारी घेऊन काम पूर्ण झाल्याचा खोटा दाखला देणाऱ्या डॉक्टर माने यांची सखोल चौकशी करावी व भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या डॉक्टर माने यांना सेवेतून तातडीने निलंबित करावे अशी तक्रार देखील जिल्हा परिषद सांगली येथे करण्यात आलेली आहे.
कामाची सखोल चौकशी लागलेली आहे. याचा पत्ता लागल्यानंतर कंत्राटदाराने व अधिकाऱ्यांनी आपले कातडे वाचविण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network. याबाबत नागरिकांनी जे पुरावे प्रत्यक्षदर्शी दिलेले आहेत व ते जाग्यावरच सांगत आहेत काम कशा पद्धतीने झाले आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण घटनास्थळावरच पाहूया. आता बोला.
नमस्कार, मी Rupesh Vishwanath Surve, Haroli, mass for citizen Sangli जिल्हा अध्यक्ष. देशिंग प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मी उभा आहे. हे देशिंग आरोग्य केंद्राचं नूतनीकरणाचं काम गेली दोन तीन महिने चालू होतं. एकदम काम निकृष्ट दर्जाचं केलं आहे. पेविंग ब्लॉक निघालेले आहेत, बिलं कामाच्या अगोदरच निघालेले आहेत. तिथं टॉयलेटमधल्या फरशा बसवण्यात आलेल्या चक्क आणि रेन हार्वेस्ट वॉटरिंगचं काम केलेलं आहे. छतावर पाणी साठलेलं आहे, पायपा फुटलेल्या आहेत. अधिकाऱ्यांचं अजिबात लक्ष नाही कामाकडे. अंधाधुंदी कारभार सगळा चालू आहे. पैसे टक्केवारी घेऊन अधिकाऱ्यांनी बिलं काढलेले असं मला वाटतंय. योग सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर आणि दोषींच्यावर योग्य ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे. धन्यवाद.
आता जे पाठीमागे तुमच्या काम चालू आहे, या कामाचं बिल निघालं आहे काय?
हो, या कामाचं पण बिल निघालेलं आहे आणि आज मीटिंगमध्ये मला सांगण्यात आलं की काम पूर्ण झालेलं आहे म्हणून, तरी पण काम आज चालू आहे मला निदर्शनाला आलं. तर अधिकारी सुद्धा यात सामील आहे हे स्पष्ट होतं यातून. धन्यवाद. थोड्या वेळापूर्वी आम्हाला बी डी ओ साहेबांनी सांगितलं की रेन वॉटर हार्वेस्टिंगचं पाणी आम्ही होलमध्ये सोडलेलं आहे, त्याचा निचरा होल होलमध्ये केलेला आहे. तुम्ही बघताय की इथं काय परिस्थिती आहे, होल फुटलेला आहे, होल होल त्याची. आणि इथं कुठेही आढळत नाही की पाईप आहे, तिथं पाणी सोडलेलं आहे.
जरा सर.
तरी सरासर नागरिकांची दिशाभूल आहे आणि यातून साबित होतंय की यामध्ये सगळे अधिकारी सामील आहेत आणि सगळ्यांनी मिळून मिसळून खायचं धंदा आहे ह्यो.
रेन हार्वेस्टिंगचं पाणी यामध्ये सोडले असं तुम्हाला मागाशी बी गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. आसपास परिसरामध्ये जगताप साहेब तुम्हाला कुठे दिसून येते का पाईप आले आणि बोरमध्ये सोडले असं कुठे दिसतंय का?
कुठं दिसत नाही आता समक्ष बघितलं तर कुठं आहे का इथं?
बोरमध्ये सोडलेली पाईपच नाही कुठे याच्यात तर काय.
आहे ती जुनं भांडवल सगळं मोडकळीस आलंय.
त्यांनी सोडले म्हणून सांगितले. आता तर मशीन चालू आहे तिथं, काम तर चालू आहे तिथं.
आहे का नाही?
काय म्हटलं तिथं काय चालू आहे?
तिथं मशीन चालू आहे, जेसीबी चालू आहे ते आता काम.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी तर मगाशी सांगितले गट विकास अधिकाऱ्यांनी की काम सोडलेलं आहे, रेन हार्वेस्टिंगचं काम, म्हणजे पाणी इथं सोडलेलं आहे होलामध्ये.
आणि कामाचं बिल निघाले
हा, बिल तर निघालेलं आहे कामाचं
आणि पाणी यात सोडले म्हणून सांगितलंय, पण यात यात तर प्रत्येक कुठंच काय नाही.
सांगितलेलं आहे, पण प्रत्यक्ष बघितलं तर पाणी कुठं सोडलेलंच नाही.